बदलापुरातल्या सात अनधिकृत कत्तलखान्यांवर पालिकेनं तोडक कारवाई करत ते कत्तलखाने जमीनदोस्त केलेत गेल्या अनेक दिवसांपासून हे कत्तलखाने अनधिकृतरित्या सुरू होते आज याबाबत विधानसभेत लक्षवेधी करण्यात आली होती त्यानंतर पालिकेनं आजच ही तोडक कारवाई केली आहे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता गेल्या अनेक दिवसांपासून बदलापूर गावातल्या कान्होर रस्त्यावर हे सर्व कत्तलखाने अनधिकृतरित्या सुरू होते पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या नेतृत्वात पालिकेच्या अतिक्रमण पथकानं ही तोडक कारवाई केली आहे बदलापूर गावामध्ये काही ठिकाणी अनाथपणे कत्तलखाने चालू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत्या बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आय ने तसं नगरपालिका पत्र दिलं होतं की काही ठराविक ठिकाणी अनाथपूरपणे कत्तलखाने चालू आहेत आणि त्या कत्तरखान्यावरती कारवाई करण्याची त्यांनी तशी विनंती केली होती आणि त्या अनुषंगाने नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं म्हणजे आनंद जे कत्तरखाने बदलापूर गावामध्ये चालू होते ते तोडण्याची तो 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 आज चालू केलेली आहे किती स्टाफ होता तीन कत्तरखाने तोडलेत आपण अजून चार स्पॉट आयडेंटिफाय केलेत पोलिसांनी आणि आता आमचे जे चार स्पॉट आहेत ते पण आता पुढच्या तासादोऱ्यामध्ये आपण ते तोडणार आहोत संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज